वाठार स्टेशन फाटा दोस्ती ढाबा ते रहिमतपूर या रस्त्याच्या निकृष्ट बांधकामाविरोधात महाविकास आघाडीचे आंदोलन. खंडाळा कोरेगाव रहिमतपूर रस्ता राज्य महामार्ग क्रमांक 142 भाग पिंपोडे खुर्द ते कोरेगाव या रस्त्याच्या निकृष्ट बांधकामाविरोधात आणि रस्त्याच्या झालेल्या दुरवस्थेविरोधात महाविकास आघाडीतर्फे पिंपोडे खुर्द येथे दोस्ती ढाबा येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. रस्त्याचे काम सुरू होऊन एक वर्ष पूर्ण झाले तरी देखील 5% सुद्धा काम झाले नाही. यामुळे स्थानिक नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे अनेक नागरिकांना अपघाताला सामोरे जावे लागले असून त्यांना आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच विद्यार्थ्यांना विद्यालयात जाण्यासाठी होणारी गैरसोय अशा अनेक अडचणींचा सामना येथील नागरिकांना करावा लागत आहे. निष्क्रिय लोकप्रतिनिधी व ठेकेदार यांच्या विरोधात या आंदोलनाच्या माध्यमातून आवाज उठवण्यात आला. या रस्त्याची कामाची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा आणि हे काम लवकरात लवकर पूर्णत्वास व्हावे असे निवेदन यावेळी महाविकास आघाडीतर्फे अधिकाऱ्यांना देण्यात आले. या प्रसंगी महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुठल्या ऑक्टोबर मध्ये?
ऑक्टोबर 24.
24 ला. कामाची मुदत किती आहे?
30 महिने.
हा,
30 महिने. 30 महिने.
किती किलोमीटर काम आहे?
31 किलोमीटर.
31 किलोमीटर. किती किलोमीटर झाले आता ऑक्टोबर पासून?
आता 6
किती महिने झाले साहेब?
10 महिने, 10 महिने झाले.
किती महिने झाले?
10 महिने झाले.
10 महिने. 10 महिन्यात त्यांनी किती काम पूर्ण केलं?
5% झालेलं.
राहिले कधी करणार पूर्ण?
ते थोडा पावसामुळे प्रॉब्लेम झाल्यामुळे.
साहेब, पाऊस ह्या वर्षी ऐका, तुम्ही कुठलाही हायवे बघा किंवा स्टेट रोड बघा, करताना एक साईड एक लेन केली पाहिजे, हे तर मान्य ना?
साहेब, दोन्ही रस्ते खोदून ठेवलेत.
इंडियन काँग्रेस रोड मध्ये नियमात काय सांगताय तुमच्या?
एक
इंडियन काँग्रेस नियम आहेत ना तुम्हाला, सूची आहे ना? जे PWD ला इंडियन काँग्रेसचे रूल आहेत, आहेत का?
हा,
का नाहीत? इंडियन काँग्रेस रूल आहेत, त्यामध्ये काय सांगतात? रोड काँग्रेसमध्ये काय नियम काय आहे सांगा तुम्ही आम्हाला.
एक साईड चालूच ठेवावं लागते, एक साईडनेच करावं लागतं.
काय चाललंय तुमचं?
तर ते एक साईड.
आता जवळपास या रस्त्याच्या कामामुळे 50 माणसांचे हात ते पाय मोडले. तुम्ही काय त्याची नुकसान भरपाई देणार आहे का?
तो तर कॉन्ट्रॅक्टरवर त्या मंदुशोधाचा गुन्हा दाखल करा तुम्ही.
नाही, ऐका, त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? का नाही का?
कॉन्ट्रॅक्टरवर गुन्हा दाखल करा.
आणि कॉन्ट्रॅक्टरचं, ज्या कॉन्ट्रॅक्टर काम दिलंय त्याला पहिल्या कामाचा अनुभव किती आहे? रोडचा अनुभव किती आहे? आम्हाला माहित आहे कोणाला काम दिलंय, त्याचा अनुभव किती आहे?
साहेब, एक्सकेव्हेशनचे बिल काढण्यासाठी दोन्ही रस्ते खोदून ठेवलेत.
नाही,
बिल तर नाही दिलं त्यांना काहीच अजून.
हा बिल द्या नाही तर देऊ नका.
बिल तर काहीच दिलं नाही त्यांना.
आमचं म्हणणं काय, इंडियन रोड काँग्रेसचा जो नियमावली आहे, तुमच्या PWD standard नियमावली आहे, त्या नियमावलीप्रमाणे काम सुरू आहे का?
त्यांना लेटर दिलेलं आहे.
नाही नाही, नियमावलीप्रमाणे काम सुरू आहे का? का तुम्ही कोणाचा दबदबा ऐकणार आहे का? कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनं कुणाला काय मलिदा दिलाय म्हणून त्याच्यावर जास्त तुम्ही ऐकताय का? तुम्ही प्रशासकीय अधिकारी, तुम्ही अभ्यास करून पास झालाय, तुम्हाला कुणाच्या उपकरण लागलं नाही, आमच्या उपकरण नाही किंवा कोणाच्या सरकारच्या उपकरण लागला नाही. तुम्ही तुमच्या नियमाप्रमाणे चालताय का?
चालतंय का? आम्हाला उत्तर द्या फक्त.
चालतंय, आम्ही त्यांना लेटर वगैरे काढलेले
लेटर हा पर्याय नाही साहेब. तुम्ही त्याच्यावर कारवाई का केली नाही? आज जवळपास 50-55 माणसांचे हातपाय मोडले, त्याच्यावर काय कारवाई केली तुम्ही? कुठं डायव्हर्शन बोर्ड नाहीत, कुठं कसलंही काय नाही. एखादा रोड करताना डायव्हर्शन बोर्ड पाहिजे, पद्धत असते काम करण्याची. मी अनेक कामं रस्त्याची बघितलीत, त्या ठिकाणी आधी नोटीस दिलं पाहिजे, हा रस्ता बंद करतोय एवढे दिवस. तुम्ही पेपरला नोटिफिकेशन केली पाहिजे ना, का नाही केली पाहिजे?
केली पाहिजे.
रस्ता करताना नोटिफिकेशन करावं लागतं का नाही? त्यामध्ये एस्टिमेट मध्ये तरतूद आहे ना नोटिफिकेशनची, केले का नोटिफिकेशन? का केलं नाही? म्हणजे हे काय मनमानी सरकार आहे का? प्रत्येक नियम, मलाही नियम कळतात, आम्ही ते काम करतो सार्वजनिक 25 वर्ष राजकारणामध्ये, ही पद्धत नाही कामाची.
इथनं तिथनं उकरून ठेवलाय 15-20 किलोमीटर, 2-2 किलोमीटर उकरा, 2-2 किलोमीटर उकरा, पुन्हा ते पूर्ण झाल्यानंतर पुढचं काम का
आणि डोंगराळ भाग असल्यासारखा 25 गावाचा संपर्क तुटलाय साहेब रोडनं.
एक
चालू करा.
ऐका साहेब, एक मिनिट ऐका. या रस्त्यानं सामान्य माणसाची वाहतूक असते, एसटी असते, मुलांच्या शाळा आहेत, मुलांचे कॉलेज आहेत, कुणाचे हे.
शाळेचं नुकसान झालं मुलाचं, कोणी भरून देणार? एक एक वर्ष वाया गेलं,
आज एसटी बंद आहे 3 महिने झालं, आहे का सुरू एसटी विचारा,
एक वर्ष वाया गेलं विद्यार्थ्याचं, त्याचं जबाबदार कोणी घेणार?
याचं काय जबाबदार आहे?
डोंगराळ भाग असल्यावर संपर्क तुटलाय ना गावाचा त्या.
विद्यार्थ्यांनी कसं जायचं?
नाही नाही, मुलाच्या शाळेचं नुकसान झालं, एक वर्षाचं नुकसान झालं, त्याची जबाबदारी कोणी घेणार?
आणि तुम्हाला असं वाटत असेल अधिकाऱ्यांना की आम्ही कुणाला खुश केलं म्हणजे कोण जनता विचारणार नाही. हा जिल्हा साहेब, जिल्हा कुठला आहे?
कॉन्ट्रॅक्टर घेणार का बांधकाम अधिकारी घेणार का लोकप्रतिनिधी घेणार?
सातारा. तुम्हाला साताराचा इतिहास माहित आहे ना? ब्रिटिशांच्या विरुद्ध प्रतिसरकार केलं होतं. 300 वर्ष आम्हाला ब्रिटिशांना घालवायला लागले, आता आम्हाला सोके यांच्या विरुद्ध तुमच्या विरुद्ध आंदोलन करायला लागेल. अशी परिस्थिती तुम्ही या राज्यात निर्माण केलेली आहे. कायदा सुव्यवस्थेचे धजे आहेत, शैक्षणिक धजे आहे, शेतकऱ्याची अवस्था वाईट आहे, रस्त्यांची अवस्था वाईट आहे.
नाही साहेब, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट आता काम चालू असल्यानंतर तुमचा एखादा दिवाणजी जर त्या रोडवर असेल कामासंदर्भात तर तू सांगत नाही का बाबा एक लाईन चालू ठेवली पाहिजे आपल्याला, एक लाईन कोण कामावर असतं दिवाणजी?
अनेक तुम्ही प्रश्न, अनेक आमचे प्रश्न आहेत. कॉन्ट्रॅक्टर आता खदायचं,
हा, त्याने मन मानेल तसं खांदायचं का?
कन्सल्टंट आहे, कन्सल्टंट आहे.
हा, मग सांगत नाहीत का ते?
नाही नाही साहेब, ही एका रस्त्याचे
कन्सल्टंट सांगत नाहीत का? मग असं कसं होतं?
तुम्ही काय करणार सांगा मला, त्याच्यावर कारवाई काय करणार?
बरं का अध्यक्ष, एका रस्त्याचे प्रश्न सगळ्या तालुक्यातले रस्ते उकरून ठेवले तर सगळीकडे हेच ओरडाओरड आहे.
30 किलोमीटरचा अंतराचा रस्ता त्यांनी बंद ठेवला या 30 किलोमीटर
2-2 वर्ष. साहेब
हा
अंतराचा.
वगैरे काढली पेनल्टी.
हा साहेब रस्ता एक मिनिट, अमर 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 एक आहे.
हो साहेब, ऐका, नोटीस जाऊ द्या. हे बघा, यांचा हात मोडला यांचा.
हा रस्ता एडीबी घेतलाय, हा रस्ता कशात नाही?
घरे माणूस 2 महिने झाले.
एडीबीत नाही ना?
हे MSIDC नवीन डिपार्टमेंट आहे, MSID.
कुठला आहे? नाही, MSRDC पण हा रस्त्याचे जे फंड्स आहेत एडीबी जे आहेत ना, आशियन बँक डेव्हलपमेंटचे फंड आहेत ना, तुम्ही कर्ज काढून आशियन बँक डेव्हलपमेंटमध्ये कर्ज काढून रस्ते करताय, मग त्या रस्त्याची क्वालिटी कशी झाली पाहिजे? किती एस्टिमेट आहे साहेब सांगा बघू या रस्त्याचं.
150 कोटी, 150 कोटीचं आहे.
हा हा पूर्ण रस्ता
500 कोटीचा बोर्ड लावून 150 कोटी कसं आलं? बोर्ड 500 कोटी लावलं होतं, 150 कोटी कसं आलं?
542चा बोर्ड लावलाय.
साहेब, एक मिनिट ऐका. हे काम एक थांबा, ऐका. हे काम महाविकास आघाडी सरकार असताना एशियन बँक डेव्हलपमेंट मधनं 5,000 कोटी रुपये आले, ते आलेत का नाही सांगा महाराष्ट्राला? काही लेंथ घेतला. हा रस्ता हा महाविकास आघाडी काळात मंजूर झालाय, एडीबीत मंजूर झालाय, एशियन बँक डेव्हलपमेंट फंडात झाला का नाही सांगा? शिरोळ खंडाळा रस्ता आहे, बरोबर का? ह्या रस्त्याची लांबी पूर्ण धरली होती, परत कट केली. हा रस्ता पूर्ण 500 कोटीचं एडीबीत आम्ही त्यावेळेस सुचवला होता. एशियन बँक डेव्हलपमेंट फंडातनं ज्यावेळेला ॲन्युटी केली, ॲन्युटी स्कीम बंद केली, तुम्ही सेकंड फेज घेतलाच नाही, मग नवीन एडीबीतनं तुम्ही कामं सुरू केली, बरोबर का? आणि कुणाला प्रश्न विचारले तर अक्षरशः रस्त्याचा खड्डे भरत नाही. पीडब्ल्यूडी म्हणते आमच्याकडे नाही, तो कॉन्ट्रॅक्टर आहे. आज माणसांची अवस्था आहे अशी की माणसांना प्रवास करणं अशक्य आहे. माणसं गाडीवर पडतात, हातपाय मोडतात. वयस्कर माणसांना किती त्रास झालाय तुम्हाला माहित नाही.
ही इथं उदाहरण बघा समोर, हे समोर उदाहरण बघा की असे अनेक माणसं आहेत.
तुमच्याही घरामध्ये वयस्कर माणसं आहेत.
ह्यांचे उभा राहा.
जवळजवळ 50 लोकांचे ऍक्सिडेंट झाले, यांची भरपाई
हा, हे जबाबदारी कोणी घ्यायची? हे कोणा कोणावर दाखल करायचा?
प्रॉब्लेम, शेतकरी जाताना मोटरसायकल.
नाही नाही, हे प्रशासनावर दाखल करायचा, कॉन्ट्रॅक्टरवर करायचा का लोकप्रतिनिधी करायचा? कोणा दाखल याचा? हे पोलीस इथं ऐका ऐका ऐका, पोलीस डिपार्टमेंट येत आहे साहेब. त्या व्यक्तीचा कोणा दाखल करा, प्रशासनावर करा, लोकप्रतिनिधी करा आणि कॉन्ट्रॅक्टरवर करा, तिघांना गुन्हेगार करा तुम्ही.
ऐका, लोकप्रतिनिधी संबंध नाही, प्रशासनावर आमचं म्हणणं आहे.
इथं लगेच द्या.
तुम्ही स्वतः
का लोकप्रतिनिधीचा बा तेवढीच आहे. इथं भूमिपूजन करताना बोर्ड लावताना लोकप्रतिनिधी चालतात. मोठे 500 कोटीचा बोर्ड लागलाय
500 कोटीचा बोर्ड आहे. 150 कोटीचा रस्ता साहेब, 150 कोटी सांगतायत अध्यक्ष.
साहेब.
572 कोटीचं बोर्ड ह्या रस्त्याला आम्ही बरंच बघितलं आहे साहेब.
हा मग
तुम्ही 150 कोटी सांगताय, म्हणजे नक्की सेटलमेंट कुणाचं आहे?
गुन्हा दाखल करतोय पहिल्यांदा
तुमचं आहे का लोकप्रतिनिधीचं आहे सेटलमेंट?
साहेब. एक मिनिट ओ साहेब.